सगळ्यांनी शांतता राखा. भारत माता की, भारत माता की. सगळ्यात आधी आपले माजी क्रिकेटपटू आदरणीय केदारजी जाधव यांचा या ठिकाणी प्रवेश होईल. आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवी भाऊंना विनंती करतो, सगळ्यांनी खाली बसा प्लीज. आदरणीय बावनकुळे साहेब आणि रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रवेश द्यावा. केदारजी जाधव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. जोरदार टाळ्यांनी. आजपर्यंत क्रिकेटचं मैदान गाजवलं आणि आता भारतीय जनता पार्टीचं राजकीय मैदान गाजवण्यासाठी केदारजी भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करतो आणि देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जी काही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे, त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आहे आणि याच उद्देशाने मी आज इथे बावनकुळे साहेबांच्या हातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या हातून पक्षात प्रवेश केला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं समर्थन असेल नेहमी आणि पक्षासाठी जे काय पडेल त्याची करण्याची नेहमी तयारी असेल, हे एवढंच बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद केदारजी. आजपर्यंत भारताचं नाव तुम्ही क्रिकेटच्या माध्यमातून कमवलं, आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जसा क्रिकेटचा आखाडा गाजवला तसा राजकीय आखाडा देखील आपण गाजवाल, यासाठी शुभेच्छा.
आजच्या पक्षप्रवेशाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकारी अध्यक्ष माननीय रवी चव्हाणजी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षाचे नेते माननीय अशोकराव चव्हाणजी, आनंदाचा दिवस आहे की भारताचे माजी क्रिकेटपटू आणि अत्यंत सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये ज्यांचा मोठा प्रभाव आहे असे केदार जाधव यांनी आपल्या लाखो चाहत्याच्या समवेत भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी जाधवजींनी सांगितलं आणि आपण सर्व आमच्याही चर्चा केली. या चर्चेमध्ये एकच भावना होती की भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करताना की मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला, देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, या संकल्पाला साथ देण्याकरता केदार जाधवजी असतील, आपले वसमतचे नगराध्यक्ष असतील, आपले हिंगोली जिल्ह्यातले पदाधिकारी आणि सर्वच कार्यकर्ते, आणि एक मात्र आवर्जून या ठिकाणी सर्वांनी चर्चा केली. उबाठामधले जे कार्यकर्ते आज भाजपमध्ये आले आहेत त्यांनी सांगितलं की वक्फ जे बिल, संशोधन बिल केंद्र सरकारने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये जो वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाला, कायदा मंजूर झाला, उद्धव ठाकरेंनी या कायद्याचा विरोध केला. जो कायदा फार आवश्यक होता या देशामध्ये, म्हणजे हिंदुत्वाचा विसर उद्धव ठाकरेंना पडला म्हणून आम्ही आता बूथवरचे आणि गावागावातले कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना सोडतोय. काँग्रेसने तर विचारसरणी सोडली आहे. एका मताच्या लांगून चालनाकरता काँग्रेस पार्टी आपले सारे विचार सोडून त्या ठिकाणी या देशामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान असेल, महाराष्ट्राचा विचाराचा अपमान असेल, काँग्रेस पार्टी नेहमीच करत राहिली आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय अशोकरावच्या अध्यक्षतेखाली अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडून आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. कल्याणपासून तर नागपूरपर्यंत काँग्रेसचे अनेक पदाधिकारी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. आमच्या या ठिकाणी कार्याध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रत्येक मंगळवारी पक्षप्रवेश या ठिकाणी घेण्याचा एक त्या ठिकाणी धडाकाच लावला आहे. पण खरं तर हे जे काँग्रेस आणि शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट आहे, हे विकासाला एक मोठा त्या ठिकाणी बाधा आहे महाराष्ट्राच्या विकासाला. आणि विकसित महाराष्ट्र देवेंद्रजी करताय म्हणून या ठिकाणी विश्वास जनतेचा वाढला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं की भाजपा महायुतीला 3 कोटी 17 लाख मतं मिळाले आणि काँग्रेस महाविकास आघाडीला 2 कोटी 17 लाख मतं मिळाले, 1 कोटी मत जास्त मिळाले. आणि म्हणून आज भाजपाची सदस्य संख्या रवी चव्हाणजी आणि आम्ही सर्वांनी, आपण सर्वांनी बूथपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी 1 कोटी 51 लाख मेंबर्स भाजपाचे आज झाले. आणि तुम्हाला माझी विनंती आहे, इथनं गेल्यावर तुमच्या तुमच्या संपर्कात जे जे पदाधिकारी कार्यकर्ते भाजपमध्ये आले आहेत सर्वांनी उद्यापासनं एक सदस्यता अभियान करावं. अतुल भोसलेजी, अशोकरावजी, आणि या अभियानातनं सर्वांनी आपली नोंदणी करून घ्यावी. माझी विनंती आहे, आपण सर्वांनी विचार केला तर उद्या 1 लक्ष नवीन मेंबरशिप होऊ शकतं.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.